पहिले कायदेशीर दिले का अर्ज तुम्ही?
नाही नाही आम्ही गैर काही नाही
तुम्ही दिला का अर्ज? पोलीस स्टेशनला अर्ज दिला का? कुठे दिला पोलीस स्टेशनला अर्ज तुम्ही? कुठं परमिशन घेतली तुम्ही अर्जाची? तुमच्या बनायला चालू आहे का? हा, पोलीस स्टेशनला दिला का तुम्ही? तहसीलदारला दिला का? एजंटला दिला का तुम्ही?
पुसदमध्ये इटाळा इटाळामध्ये कमीत कमी दहा हजार लोकांची वस्ती आहे. या वस्तीला या वस्तीमध्ये अतिशय सामान्य दरिद्री गरीब लोक राहतात. एम एस सी मध्ये एम एस सी बीमध्ये आम्ही जाऊन एम एस सी बीचे सर्वात अतिशय मोठ्या कारकिर्दीवर असलेले इंजिनियरला आम्ही भेटून सुद्धा आमच्या समस्याचं निराकरण करत नाही, म्हणून हा आंदोलन आहे. हा तात्पुरता आहे. आमची समस्या मिटवण्यासाठी आम्हाला लाईन नसल्यामुळे हा आंदोलन आहे. आमच्या कोणासोबत वैर नाही, काही नाही, काही नाही, बस एवढंच सांगणं आहे.
नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. जेव्हा प्रशासन कुठेतरी चुकते, कमी पडते किंवा मनमानी कारभार करते, तेव्हा तिथलचे जे स्थानिक व्यक्ती आहे त्यांना आपले हक्क अधिकार मिळवण्यासाठी चक्क रस्त्यावर उतरावे लागते आणि तीच परिस्थिती आज आपल्या पुसदमध्ये घडलेली आहे. pusad येथील जे विटाळा वार्ड आहे तिथे एमएससीबीच्या मनमानी कारभारामुळे जे विजेचा लपंडाव सुरू होता त्या त्रासाला कंटाळून आज तिथलचे संपूर्ण रहिवासी हे चक्क रस्त्यावर उतरलेले आहे. आता हा विषय काय, त्यांची त्यांचे दुःख काय आणि अधिकाऱ्यांचा दुर्लक्षितपणा कशा प्रकारे यामध्ये दिसत आहे, आता ह्या सर्व बाबी आपण तिथलचे जे रहिवासी आहेत त्यांच्याच मार्फत आपण जाणून घेऊ. ताई, तुमचं पूर्ण नाव?
रेणुका बादल राठोड, विटाळा.
आपण राहणार? नेमकं तुम्हाला काय त्रास आहे?
आम्हाला लाईनीचा आणि पाण्याचा खूप त्रास आहे, कारण लाईन एक महिन्यापासून आम्हाला अजिबात नाही आहे. वारंवार निवेदन करूनही लाईन मन येत नाहीये. फोन केलं की फोन उचलत नाही, बाजूला ठेवून देते. आम्हाला जवळपास आता पंधरा दिवसापासून तर एकदम डिम लाईन आहे, अजिबात लाईन म्हणजे फॅन फिरत नाहीये. परेशान झालेलो आहो आम्ही.
त्याचमुळे तुम्ही आज रस्ता रोको करण्याचं एक काम केलं आहे. आता इथे पोलीस प्रशासन सुद्धा मोठ्या प्रमाणावर हजर झालेलं आहे. ठिकठिकाणचं जे वसंतनगर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस प्रशासन इथे हजर झाले आहे, त्यांच्या मार्फत तुम्हाला कशा प्रकारे सहकार्य मिळालं? तुझं पूर्ण नाव सांग.
माझं विनायक गजानन सोने, मी इटाळाचा रहिवासी असून आज सर्व पोलीस अधिकारी आपल्या इथं आले तरी त्यांनी सहकार्य केलं व त्यांचं म्हणणं आहे निवेदन द्या, निवेदन सर्व प्रकारे दिलेलं आहे आम्ही, तरी सुद्धा लास्ट टाइम पण पंधरा दिवसाआधी आपल्या डीपीचे तशीच लाईन लोड होत होता, दिवस रात्र लाईन नव्हती, तेव्हाही त्यांचे साहेब अधिकारी आले होते, त्यांनी म्हटले आपल्या इथे एकच फ्यूज आहे, डीपी बदलायला ते डीपी बदलू, ते सुद्धा करून आज डीपी बदलण्यात आलेली नाही. दोन दिवस झाले लाईट नाही, काल रात्री अकरा वाजल्यापासून लाईट नाही, सकाळी नऊ वाजले तरी पण लाईट नाही. आज आमच्या महिला अधिकारी सर्व तिथं महिला भगिनी सर्व रस्त्यावर उतरल्या, कशामुळे? कारण लाईटच नाही येत आहे, यांचं काम कुठेतरी कमी पडतंय, त्यासाठी आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत.
आणि पाण्याचा मेन प्रश्न म्हणजे आमच्या सर्व पुसदमध्ये दिवसा पाणी येतं, आमच्या इथे सर्वात शेवटी पाणी येतं दहा वाजता. पाणी कुठेतरी आमच्याच इथं लेट होतंय आणि टाक्यातलं पाणी संपलं की आमच्या इथे पंधरा मिनिटात नळ चालले जाते. मग आमच्यासोबत अन्याय का होतोय असा?
हाही सर्वात मोठा प्रश्न आहे की जे पाणी आहे सर्वात शेवटी आणि त्याही मध्ये जर विजेचा लपंडाव होत असेल आणि तेही पंधरा मिनिटात जर नळ राहत असेल तर इथलच्या नागरिकांनी जाव तरी कुठे असा प्रश्न निर्माण होतो. आता जे एम एस सी बी विभाग आहे त्यांचा किती मोठा भोंगळ कारभार आहे हे तुमच्या सर्वांना माहित आहे. किती मोठ्या प्रमाणावर ते भ्रष्टाचार करतात तेही तुम्हाला माहित आहे, ते बोलायची मला गरज नाही. परंतु इथलचा जो प्रश्न आहे तो एवढा महत्वाचा असून सुद्धा अद्यापपर्यंत जे एम एस सी बी चे कार्यकारी अभियंता त्यांच्या खालचे नौकर हे ते आलेले नाही, हे सर्वात मोठा प्रश्न आहे. पोलीस प्रशासन इथे हजर झालं, परंतु त्याही वेळेस पोलीस प्रशासन आणि इथलचे जे स्थानिक व्यक्ती यांचा संघर्ष थोडा आपल्याला बघायला मिळाला. त्याही त्याही संबंधी जे आपल्याजवळ व्हिडिओ फुटेज वगैरे आहे. आता इथलचे जे व्यक्ती आहे मुळात त्यांच्या हक्क न्याय अधिकारासाठीच इथे आहे आणि जर प्रशासनामार्फत त्यांना योग्य तो प्रतिसाद मिळत नसेल तर शंभर टक्के इथे ते इथे कुठेतरी प्रशासन हे चुकत आहे हे सर्वांनी लक्षात घ्यायची गरज आहे. आता हा जो प्रश्न आहे किती दिवसात निकाली लागेल हा सुद्धा सर्वात मोठा बघण्याचा एक विषय राहिलेला आहे. बघूत प्रशासन काय करते आणि इथलचा जो प्रश्न आहे तो निकाली लावते का. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.
आम्ही कुठे जाऊ सांगा? पहिले आम्ही कशाला पहिले तुम्ही पहिले कायदेशीर दिले का अर्ज तुम्ही? तुम्ही दिला का अर्ज? पोलीस स्टेशनला अर्ज दिले का? कुठे दिला पोलीस स्टेशनला अर्ज तुम्ही? कुठे परमिशन घेतली तुम्ही अर्जाची? तुमच्या बनायला चालू आहे का? हा, पोलीस स्टेशनला दिला का तुम्ही? तहसीलदारला दिला का? एजंटला दिला का तुम्ही?
तुम्ही काय सहकार्य करा ना आम्हाला.
आम्ही कसं आहे का तुम्ही गैरकायदेशीर तुम्ही अडवलेला रस्ता आहे.
गैरकायदेशीर म्हणजे कसं आहे तुम्हाला सांगतो, लेकरं मारता का तुम्ही?
हात आटू नका तुम्ही, हात आटू नका.
तुम्ही लहान लहान लेकरं मारता का लोकांचे?
कोणाचा कायदेशीर मागा ना. तहसीलदार दिला का अर्ज तुम्ही? टीएसडीएम ला दिला अर्ज का? कलेक्टरला दिला का अर्ज तुम्ही? का आमच्या पोलीस स्टेशनला दिला तुम्ही?
दोन महिने झाले अर्ज देऊ साहेब.
दोन महिने पोलीस स्टेशनला दिला का? एमएससीबी ला दिला का? आमच्याकडे दिला का तुम्ही?
एमएससीबी वाला काय म्हणते तुम्ही लाईन सांगा.
तिथे जाऊन बसा.
लाईन गेलो ते म्हणते तुम्ही एमएससीबी वाला सांगा.
तिथे रोडाला रोड कशाला अडवू लागला? तिथे जाऊन बसा ना एमएसबी ला.
म्हणून आम्ही रोडवरती आलो साहेब.
एमएसबी ला जाऊन बसा. इथे रोडला अडवण्यासाठी तुम्हाला परमिशन तहसीलला ठाण्यात आहे, अर्ज द्यायला लागते. होट होट करू नका.
गाडी पीछे लो.